नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या शाही फोडणी किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत खास गुढीपाडव्यासाठी गाठी. अगदी कमी खर्चात आणि कमी वेळेत बनणाऱ्या ह्या गाठी आहेत. घरातल्या घरात अगदी सोप्या पद्धतीने आपण गाठी बनवू शकतो. तर या सुरू करूयात आपण साखरेच्या गाठी. रेसिपी सुरू करायच्या अगोदर मी तुम्हा सर्वांना एक रिक्वेस्ट करते, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. माझ्याकडे मोल्ड नसल्यामुळे मी छोट्या छोट्या वाट्यांमध्ये हे केलेलं आहे. वाट्यांना अगोदर आपल्याला तेल लावून घ्यायचे. सर्व वाट्यांना मी व्यवस्थित तेल लावून घेते. त्यामध्ये आपल्याला आता दोरा ठेवून घ्यायचे, पांढरा दोरा. या प्रकारे दोरा ठेवून घ्या. थोडंसं बोटाने खाली दाबून ठेवा दोरा. ही आधी तयारी करून ठेवायची, कारण नंतर आपल्याला खूप घाई होते, म्हणून आधीच तयारी करून ठेवा. तुम्ही बटर पेपरवर पण करू शकता किंवा ताटाला तेल लावून पण करू शकता, पण मी वाट्यांमध्ये दाखवते. माझी मागच्या वर्षीची पण रेसिपी आहे, ती तुम्ही बघू शकता. एका भांड्यात एक ग्लास साखर घालून घेतली मी. त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालायचं. अर्ध्यापेक्षा थोडंसं कमी पाणी घालून घ्या किंवा अर्धा ग्लास घातला तरी चालतो. गॅस थोडंसं मोठा ठेवा. साखर वितळेपर्यंत गॅस मोठं ठेवायचं आपल्याला आणि चमचा सोडायचा नाही आहे. सतत चमचा हलवत राहायचा, नाहीतर साखर खाली चिटकून बसते. फार जास्त वेळ लागत नाही, कमी वेळात आणि कमी खर्चात होणाऱ्या ह्या गाठी आहेत. कधी कधी महाराष्ट्राच्या बाहेर राहणाऱ्यांना फार प्रश्न पडतो की साखरेच्या गाठी कुठून घ्यायच्या, तर आपण घरीच बनवू शकतो. एकदम सोपी पद्धत आहे, तुम्ही नक्की करून बघा. याला उकळू द्यायचं. एक तारी दोन तारी पाक असं काही करून घ्यायचं नाही आपल्याला. जोपर्यंत आपण ताटामध्ये गोळी टाकतो आणि ती गोळी हलत नाही, ती तशीच राहते, तोपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचे. गॅस बारीक करा, लो फ्लेमवर करा. आता यामध्ये आता मी फूड कलर घालत आहे. मी लेमन कलर घालत आहे. तुमच्याकडं जो कलर असेल तो घाला, लाल, पिवळा. जर तुम्हाला कलर नको असेल तर तुम्ही कलर घालू नका, तसंच ठेवून द्या. कलर घातल्यानंतर एक दहा वीस सेकंद सोडून त्यामध्ये एक अर्धा चमचा तूप घालून घ्या. हे ऑप्शनल आहे तूप. तूप घालून झाल्यानंतर एक दहा वीस सेकंद सोडून खायचा सोडा, बेकिंग सोडा नव्हे, खायचा सोडा जो असतो कुकिंग सोडा, तो यामध्ये घालायचा आहे. घालून व्यवस्थित फिरवून घ्या. एक प्लेट घ्या आणि प्लेटमध्ये थोडीसं ड्रॉप टाकून बघा. जर ड्रॉप ओघळत असतील तर पाक आपला तयार नाही आहे. पाक नाही म्हणता येणार याला, बत्ताशासारखं ते होतं नंतर.
जास्त हाय फ्लेमवर करायचं नाही आहे, लो फ्लेमवरच करायचं आहे. परत एकदा मी टाकून बघते. परत जर ओघळत असेल तर हे तयार नाही झालेलं, हे अजून तयार नाही आहे. गोळी आपण घातल्यानंतर ती हलली नाही पाहिजे. हे तयार झालेलं आहे, गोळी तयार झालेली आहे. गॅस ऑफ करायचे आणि पटकन त्यातून काढून त्या वाट्यांमध्ये घालून घ्यायचे. दोरीवरती, दोरीच्या वरती हे आपल्याला घालायचे आहे साखर तयार केलेली. मी सगळ्या वाट्यांमध्ये घालून घेते. थोडंसं थंड होऊ द्या. थंड झाल्यानंतर आपण याला डिमोल्ड करू. थंड झाल्यानंतर थोडंसं दोरा हलवून बघा की ते निघत आहे का. आरामात निघतात त्या गाठी, त्याला जास्त वेळ लागत नाही किंवा जास्त मेहनत नाही लागत. ह्या तयार झालेल्या आहेत, कारण पाक खूप आपला घट्ट असतो त्यामुळे त्या पटकन निघतात किंवा सुटतात. हे मी तुम्हाला काढून दाखवते आपल्या तयार झालेल्या गाठी. या प्रकारे तुम्ही पण करून बघा, अगदी सोप्या आणि खूप स्वस्तात पडतात. तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा आणि माझी रेसिपी बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.